बातमी शिर्डीतून आहे. राहाता तालुक्यामध्ये शनिवारी सायंकाळपासून कोसळणारा पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. नगर शिर्डी रोडवरील साकोरी इथे ओढ्याला मोठा पूर आलाय. रस्त्यावरून लहान वाहनं बंद करण्यात आली आहेत. तर काल रात्री चौघे दुचाकीस्वार यात वाहून गेले होते. त्यातील दोघांना वाचवण्यात यश आलंय, तर दोघे अजूनही बेपत्ता आहेत, त्यांचा शोध घेतला जातोय. राहाता तालुक्यामधील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
परतीच्या पावसानं राहाता तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलेला आहे. काल संध्याकाळपासून सुरू झालेला पाऊस जो आहे तो या ठिकाणी पठार भागामध्ये पाऊस पडला आणि त्यानंतर जे आहे सखल भागामध्ये हे पाणी वाहताना दिसतंय. सध्या आपण अहिल्यानगर मनमाड महामार्गावर आहोत. म्हणजे शिर्डी अहिल्यानगरकडनं शिर्डीकडे येणारा जो मार्ग आहे या ठिकाणचा रस्ता काहीसा बंद झाल्याचं दिसून येत आहे. मोठमोठी वाहने जी आहेत ती या ठिकाणी जाताना दिसून येत आहे. मात्र दुचाकी असतील किंवा पायी जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मोठी वाहने जात आहे, छोटी वाहने या ठिकाणी थांबवली जात आहे. चारचाकी वाहनांना खास करून जाता येत आहे, मात्र एक एक करून वाहने सोडली जात आहे. काल रात्री जो आहे ते या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा जोर वाढला आणि त्यानंतर दोन युवक जे आहेत ते या ओढ्यातच या ठिकाणच्या खालच्या भागात जे आहे ते वाहून गेल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातील एक तरुणाला वाचवण्यात यश आलं आहे, मात्र अद्यापपर्यंत एक तरुण जो आहे तो बेपत्ता आहे. राहाता अग्निशमन असेल, शिर्डी अग्निशमन साईबाबा संस्थान यांच्या वतीनं बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सध्या आपण जे आहोत ते साकुरी या ठिकाणचं असलेल्या ओढ्यावरती आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणचं पाणी वाढत चाललं आहे?
कालपासून जे चार पाच वाजल्यापासून पाऊस चालू आहे तो थांबलेलाच नाही आहे. भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अक्षरशः हा नगर मनमाड रस्ता या ठिकाणी बंद झालेला आहे. दोन्ही साईडनी रांगाच रांगा लागलेल्या आहे. त्यामध्ये काल या ठिकाणी चार जण वाहून गेल्याची शंका जाणवत आहे. एक जण वाचलेला आहे. तीन जणांचं बचाव कार्य शिर्डी नगर परिषद आणि फायर सेफ्टी करून सुरू आहे. आणि असाच जर का पाऊस वाढत राहिला तर अजून काही गंभीर परिणाम शिर्डी शहर व राहाता तालुक्याला भोग भोगण्याची शक्यता.
मोठ्या प्रमाणावर जे आहे ते आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा जो भाग आहे या वरच्या भागामध्ये पाऊस पडतोय आणि हे सगळं पाण्याचा निचरा होऊन या ठिकाणी येतोय आणि नगर मनमाड रोड कधी नव्हे तर आता जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेला आहे. हा ओढा जो आहे तो अतिशय खोल असल्यानं वरच्या भागातलं पाणी या ठिकाणी येऊन या ठिकाणून अतिशय वेगाने हे पाणी वाहत आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील या ठिकाणी सतर्क राहण्याची गरज आहे. त्याचबरोबरीनं पोलीस प्रशासन जे आहे ते देखील या ठिकाणी थांबलेलं आहे. शिर्डीतील आणि राहाता अशा अनेक भागामध्ये जे आहे ते घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. यंदाचा जो पावसाळा होता यातील सर्वात मोठा पाऊस म्हणून याकडे बघितलं जातं. तास दोन तासाच्या पाऊस जोरदार पावसानं सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता सावधान सावधगिरी बाळगावी असं आव्हान जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Rahata, Ahilyanagar.